श्री स्वामी समर्थ. चुकीच्या दिवशी जर आपण केस धुतले तर आपल्याला संकटाचा सामना करावा लागतो. लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहत नाही. हो, हे तितकंच खरं आहे, कारण वास्तुशास्त्रानुसार कोणत्या दिवशी केस धुणे हे शुभ आहे आणि कुठल्या दिवशी केस धुणं हे अशुभ मानलं जातं, तर ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला काही नियमांचं पालन होत नसेल, काही चुका होत असतील तर त्याचा परिणाम घरातल्या सगळ्यांनाच भोगावा लागतो. म्हणून केस धुणं हे कुठल्या दिवशी महत्त्वाचं आहे, शुभ आहे आणि कुठल्या दिवशी नाही हे सुद्धा आपल्याला माहीत असणं तितकंच महत्त्वाचं आहे.
कारण कुटुंबाच्या संपूर्ण कुटुंबावर त्याचा वाईट परिणाम होतो. आणि मग बघा, लहान मुलं असतील घरातले, कॉलेजचे वगैरे मुलं असतील, ते अभ्यास करून त्यांना अभ्यासामध्ये काहीतरी प्रॉब्लेम येतात किंवा घरातील कर्ता पुरुष भरपूर कष्ट करतो पण पाहिजे तेवढा मोबदला मिळत नाही. घरामध्ये पैसा येतो पण तो टिकतच नाही. घरामध्ये बाकी इतर अडचणी, भांडण वगैरे किंवा शारीरिक अडचणी, मानसिक अडचणी या यायला लागतात. म्हणून सगळ्यात पहिलं केस कुठल्या दिवशी धुणं शुभ आहे, अशुभ आहे ही माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, शास्त्रानुसार शुक्रवारी केस धुणं हे अत्यंत शुभ मानलं जातं, कारण शुक्रवार हा माता लक्ष्मीचा दिवस असतो. त्यामुळे शक्यतो विवाहित स्त्रियांनी दर शुक्रवारी केस धुतले पाहिजेत, पुरुषांनीसुद्धा आणि बाकी इतर सगळ्यांनीच. म्हणजेच शुक्रवारी केस धुणं हे शुभ मानलं जातं. या दिवशी धनाची देवी माता लक्ष्मी खूप प्रसन्न असते, तर त्यामुळे तिची कृपा आशीर्वाद, तिचा भरपूर आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला शुक्रवारच्या दिवशी केस धुणं हे महत्त्वाचं मानलं जातं. आणि धुण्याशिवाय बघा, केस कापणंसुद्धा शुक्रवारी शुभ मानलं जातं. त्यामुळे हा नियम स्त्री पुरुष सगळ्यांनाच लागू पडतो. शुक्रवारी तुम्हाला जमल्यास तुम्ही केस धुवा. यानंतर बघा, कुठल्या दिवशी केस धुणं अशुभ मानलं जातं. मी पुढे प्रत्येक वाराचं पण तुम्हाला सांगणार आहे. तर अविवाहित मुलींनी शक्यतो बुधवारी केस चुकूनसुद्धा धुवू नका. विशेषतः ज्या मुलींना लहान भाऊ आहे किंवा मोठा भाऊ आहे त्यांनी बुधवारी केस धुण्याची चुकूनसुद्धा चूक करू नका. कारण असं सांगितलं जातं की जी मुलगी बुधवारी केस धुते तर तिच्या भावाला त्याच्या आयुष्यामध्ये खूप त्रास सहन करावा लागतो. अडीअडचणी ज्या आहेत त्या त्यांना सहन कराव्या लागतात. म्हणून शक्यतो बुधवारी केस धुणं हे अशुभ मानलं जातं. विवाहित स्त्रियांनीसुद्धा हा नियम पाळायचा आहे. पण त्यातल्या त्यात ज्या अविवाहित मुली आहेत, कारण बघा, लग्नासाठी लग्न झाल्यानंतर आपलं कूळ बदलत असतं, म्हणून शक्यतो अविवाहित मुलींनी तर हा नियम कटाक्षाने पाळायचा आहे. पण यासोबतसुद्धा विवाहित स्त्रियांनीसुद्धा शक्यतो शुक्रवारीच केस धुवायचे आहेत, बुधवारी त्यांनी केस धुवू नये. आणि आजकाल बघा, कोणताही शुभ सण, शुभ मुहूर्त किंवा तिथी असेल ना, ते आपण बघायला पाहिजे. कुठल्या गोष्टीसाठी कुठली शुभ तिथी आहे.
धुवायचे असतील आपल्याला तर शुभ तिथीच्या पूर्वी ते केलं पाहिजे. जर समजा तुम्ही कुठल्या दिवशी उपवास करता, म्हणजे कोणी बघा सोमवारचा उपवास करतं, कोणी गुरुवारचा उपवास करतं, तर कोणत्याही दिवशी तुम्ही उपवास करत असाल तर शक्यतो उपवासाच्या दिवशी केस धुवायचे नसतात. उपवासाच्या तुम्ही आदल्या दिवशी केस धुवत जा, कारण उपवासाच्या एक दिवस आधी केस धुतले तर आपण आपलं शरीर जे आहे ते जास्त स्वच्छ होतं आणि त्याच दिवशी धुण्याला जास्त महत्त्व नसतं. म्हणून जर तुम्ही ज्या दिवशी उपवास करत असाल तर त्याच्या आदल्या दिवशी केस धुणं हे महत्त्वाचं मानलं जातं. समजा तुम्हाला जर काही अशी वेळच आली की तुम्हाला त्याच दिवशी केस धुवायचे आहेत, शक्यतो ही चूक मानली जाते. कुठलंही तुम्ही व्रत करताय वगैरे तर उपवासाच्या दिवशी त्याच दिवशी केस धुवू नये, त्याच्या आदल्या दिवशी तुम्ही धुवत जा. जर काही कारणास्तव तुम्हाला त्या दिवशी उपवासाच्या दिवशी केस धुवायचे असतील तर अगदी 1 ते 2 थेंब तुम्हाला त्यामध्ये कच्चे दूध टाकायचं आहे. कच्चं दूध म्हणजे जे न तापवलेले दूध असतं गाईचं, तर ते अगदी तुम्ही 2 थेंब त्या पाण्यामध्ये दूध टाका आणि मग तुम्ही केस धुवा. हा एक उपाय तुम्हाला करता येईल. यानंतर अजून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विवाहित महिलांनी गुरुवारी केस अजिबात धुवू नये. फक्त महिलांनीच नाही तर पुरुषांनीसुद्धा गुरुवारी केस धुवायचे नसतात. गुरुवारी केस धुतल्यामुळे मोठ्यात मोठ्या आर्थिक संकट जे आहे ते यायला लागतात. आर्थिक स्थितीवर त्याचा खूप वाईट परिणाम होतो. घराची परिस्थिती खालावते. त्या व्यक्तीला जीवनामध्ये आर्थिक समस्यांना तोंड द्यावं लागतं. आणि बघा, कारण गुरुवारी आपण फरशीसुद्धा पुसत नाही. गुरुवारी लक्षात ठेवा, कधी पण साफसफाईचे कामं करू नये. म्हणजे घरामध्ये जाळं जळमटं वगैरे काढणं हे काम तुम्ही अमावस्येला करा.
जाळं जळमटं काढायचं असेल, काही स्वच्छता वगैरे, पण आपल्या घरातील जी घाण वगैरे आहे, म्हणजे बघा आपण घर आवरायला काढतो वगैरे, अशा गोष्टी गुरुवारी करू नये. आणि तुम्ही गुरुवारी समजा झाडू जरी मारला तर ती घाण भरून घराच्या बाहेर टाकू नका. ती घरामध्येच एका कोपऱ्यात एका कागदात तुम्ही बांधून ठेवा किंवा डस्टबिनमध्ये तुम्ही टाका. पण गुरुवारी फरशी तर ती पुसायचीच नसते. याचं कारण असं आहे, गुरुवारी माता लक्ष्मीचा दिवस असल्यामुळे त्या दिवशी जर आपण घर स्वच्छ केलं तर आपल्या घरातील लक्ष्मी जी आहे तर ती निघून जाते, लक्ष्मी माता नाराज होते. म्हणून गुरुवारी तुम्ही केस कापायचे नाहीयेत, केस धुवायचे नाहीयेत. या गोष्टी तुम्हाला या नियमांचं तुम्हाला पालन हे करायचंच आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे शनिवारचा जो दिवस आहे तर शनिवारच्या दिवशी केसांना तेलसुद्धा लावायचं नसतं, कारण शनिदेवांना आपण त्या दिवशी तेल जे आहे तर ते अर्पण करत असतो. म्हणून शनिदेवांचे आपल्याला कोप जो आहे तो टाळण्यासाठी तुम्हाला शनिवारी केसांना तेल लावायचं नसतं. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे सोमवार तर विवाहित स्त्रियांनी सोमवारी चुकूनसुद्धा केस धुवू नका, कारण त्यामुळे आपल्या कुंडलीमधील जी चंद्राची स्थिती आहे तर ती वाईट होत जाते, ती अशुभ स्थानी जाते आणि त्यामुळे आपल्याला काही समस्यांचा सामना करावा लागतो. म्हणून शक्यतो सोमवारी केस धुवू नये. आता बघा, तुमचे काही वेगवेगळे व्रत चालले असतील तर त्या बाबतीत ही गोष्ट वेगळी, हे नियम वेगळे पडतात. पण शक्यतो तुम्ही नॉर्मल काही व्रत वगैरे करत नाही तर त्या दिवशी तुम्हाला सोमवारी केस धुवायचे नाहीत. यानंतर शक्यतो मंगळवारीसुद्धा विवाहित महिलांनी केस धुवू नये. बुधवारच्या दिवशी जसं मी तुम्हाला सांगितलं की अविवाहित मुलींनी जर बुधवारी केस धुतलं तर त्यांच्या भावाला त्रास होतो. हे टाळण्यासाठी तुम्ही हा नियम पाळू शकता. यानंतर गुरुवारी लग्न झालेल्या स्त्रियांनी शक्यतो केस धुणं हे टाळलं पाहिजे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो शुक्रवारचा दिवस असतो तो केस धुण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. शनिवारीसुद्धा शक्यतो केस धुवू नये असं म्हटलं जातं, कारण त्यामुळे शनिदेव नाराज होतात. आणि शनिवारी केस धुवायची असेलच तुम्हाला तर तुम्ही त्यामध्ये परत 1-2 थेंब तुम्ही कच्चं दूध टाकायचं आहे आणि मगच केस धुवायचे आहेत. याशिवाय रविवारचा जो दिवस आहे तर त्या दिवशी बघा बरेचसे लोक केस धुतात, कारण तो सुट्टीचा दिवस असतो. तर त्यामुळे तुम्हाला रविवारच्या दिवशी तुम्हाला केस धुणं जे आहे त्या दिवशीसुद्धा तुम्ही धुवू शकता. पण सगळ्या वारांमध्ये शुक्रवारचा जो दिवस आहे तो अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, म्हणून शुक्रवारच्या दिवशी तुम्ही केस धुवू शकता.
तर बघा, केस धुणं हे आपल्या जीवनातील एक महत्त्वाचा भाग आहे आणि तो नियमानेच झाला पाहिजे की जेणेकरून आपण जी गोष्ट करतोय तर त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागणार नाही. म्हणून जसं मी तुम्हाला सांगितलं, सांगायचंच म्हणजे थोडक्यात तुम्ही शुक्रवारी केस धुणं जे आहे ते अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. त्यानंतर रविवारीही तुम्ही धुवू शकता. बाकी इतर दिवशी जर तुम्हाला केस धुण्याची वेळ आली तर त्यावेळेस तुम्हाला गाईचं कच्चं दुधाचे 2 थेंब टाकायचे आहेत पाण्यामध्ये आणि मग तुम्ही धुवू शकता. शक्यतो जर जमत असेल तर हा नियम पाळा, नाहीतर इतर दिवशी तुम्हाला धुवायचे नाहीये. बाकी तुम्ही शुक्रवारी आणि रविवारी केस धुवू शकता. तर ही केस धुण्याची अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. काही लोकांना ही अंधश्रद्धा वाटेल किंवा काही लोकांना हे पटत असेल किंवा पटतही नसेल, पण जे वास्तुशास्त्रानुसार आहे तेच सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. फक्त आपल्या मनात श्रद्धा विश्वास हा असायला हवा आणि श्रद्धा आणि विश्वासाने जर आपण ह्या छोट्या छोट्या गोष्टी केल्या तर त्याचा आपल्या आयुष्यावर हा खूप मोठा परिणाम होतो आणि हे जे आपल्या आयुष्यातील बदल आहेत ते आपल्याला हळूहळू जाणवायला सुरुवात होते. म्हणून हे जे छोटे छोटे उपाय आहेत ते कोणतीही शंका मनात न आणता आपण श्रद्धा, विश्वास, भक्तीने केले तर त्याचं फळ हे आपल्याला नक्कीच मिळतं. त्यामुळे ही केस धुण्याची जी माहिती आहे ती सर्वांनीच लक्षात ठेवा आणि या नियमांचं पालन हे कराच. शक्यतो घरातील महिलांनी तर या नियम हा पाळलाच पाहिजे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला शेअर करा, आपल्या नातेवाईकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.